जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी जीवबा नाना नगर, कोल्हापूर येथील सौ मानसी संदीप पाटील यांना व्यावसायिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते इचलकरंजी शहर महिला सदस्य सरस्वती हजारे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ मानसी पाटील यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खरंच खूप सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, माझे नाव मानसी संदीप पाटील. पोलीस मित्र असोसिएट्स यांनी मला पुरस्कार दिल्याबद्दल, जाहीर केल्याबद्दल
जाहीर केल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
मी त्यांची आभारी आहे.
आता थोडं दुकानाबद्दल तुमच्या माहिती सांगा.
दुकान होते. दुकान असल्यामुळे मी माझ्या मालकांना म्हणले, दुकान मला त्याची माहिती आहे दुकानाची, त्यामुळे दुकान घालूया म्हणून. मग चालू केले. मग गिरण घेतली, डंक घातला.